Hello friends, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे आता सकाळचे वाजले साडेसात आणि राज पण आता आवरून रेडी झालेला आहे. त्याला ना क्लासला जायचं आहे आता आणि म्हटलं चला त्याचंही आवरून दिलं आहे. आता मला गरम पाणी प्यायचं होतं म्हणून मग किटलीत छान गरम पाणी करून घेतलं आणि इकडे आता ग्लासात मी घेणार आहे. तर आपण त्यामध्ये ना अर्धा लिंबाची फोड पण पिळू शकतो किंवा मग मध आवडत असेल तर मध पण घालू शकतो, नाहीतर मग मेथीदाणे आणि धणे हे उकळून आणि गाळून आपण घेऊ शकतो. चांगलं असतं शरीरासाठी, अतिरिक्त चरबी कमी होण्यास मदत होते. पण मला ना जेव्हापासून हा कोरोना आला होता ना, मग तेव्हा अशी सवय झाली होती की गरम पाणी प्यायचं सकाळी सकाळी उठल्या उठल्या, तर मग ते तेव्हापासून सवय झालेली आणि खूप छान फ्रेश असं हलकं वाटतं म्हणून मी प्लेन गरम पाणीच पिते. कधीतरी वाटलं तर मध वगैरे घालत असते, पण डेली काही घालत नाही. आता तुमच्याशी काय लपवायचं <laughs> जे आहे ते सांगते. तर आज पण काही घातलेलं नाही, मी फक्त प्लेन गरम पाणी घेत असते आणि तुम्ही घेऊन बघा, खूप छान हलकं वाटतं. त्यानंतर राजचं इकडे आता आवरून झालेलं आहे आणि आमचा हिरो म्हणतोय की मम्मी मी त्या दिवशी मेसेज व्यवस्थित बघितला नाही आणि तिकडे ना मंडे होतं तर मला संडे वाटलं आणि मी काल पण ट्युशनला गेलो होतो आणि गेल्यानंतर मग तिकडे बघितलं तर कोणीच नव्हतं, फक्त दोन मुलं आले होते. आणि मग थांबल्यानंतर तिकडे जे वॉचमॅन आहे त्यांनी आम्हाला सांगितलं आज तर सुट्टी, तुम्ही का आले? तर मग मी म्हटलो म्हणे की मला वाटलं की आज आहे वॉ क्लास. तर मग खूप असं वेगळंच वाटलं म्हणे की आपण किती बुद्धू आहोत ना की गेलो तिकडे असं. पण मग नंतर आलो म्हणे घरी आणि मग मलाही ते थोडं हसायला आलं की आपण मेसेज नीट बघायचे, प्रश्न नीट वाचला तर उत्तर व्यवस्थित देणार आहेत तुम्ही, असं त्यांना मी नेहमी सांगत असते. तर घाई गडबडीत बघू नका मेसेज, कारण त्याच्याकडे काही मोबाईल वगैरे नाही आहे, मोबाईल माझ्याकडेच असतो. पण तरी नियम आहे आमच्याकडे की त्याचे मेसेज मी बघत नाही. त्याचं म्हणणं असतं की माझे मेसेज तो बघून घेते आणि मग मला कळत नाही की काय आलं आहे असं, म्हणून मग माझे मेसेज तो बघत नाही आणि मी त्याचे मेसेज बघत नाही, त्यामुळे ही गडबड झालेली होती. तर इकडे आता चला फ्रेश वगैरे झाली, आंघोळ वगैरे करून आली आणि त्यानंतर म्हटलं चला टिफिनला काय करायचं आहे आज. तर आज ना मूगडाळ घालून आपल्याला गिलके करायचे आहेत, तर तेच आज इकडे करायला घेणार होते. आणि सकाळी आता आवरलं, सकाळीच पटकन आंघोळ करून घ्यायची म्हणजे दिवसभर टेन्शन नसतं आपल्याला. खूप उशीर झाला की आंघोळीलाही कंटाळा येतो आणि आता तर उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे ना असं थोडंसं निस्तेज आणि थोडंसं असं निराशाजनक दुपारचं वातावरण असतं, त्यामुळे जेवढं शक्य होईल ना सकाळी सगळे कामं आवरून घ्यायची. मग मी पण आता तेच करते सध्या. हिवाळ्यात वगैरे ठीक आहे, थोडंसं थंडी वगैरे असते त्यामुळे कामांना लेट होतो, पण मग उन्हाळ्यात आपण तसं अजिबात करायचं नाही. सकाळी मस्त फ्रेश होऊन जायचं एकदा आणि त्यानंतर मग कामांना सुरुवात करायची. तर इकडे आता मी गिलके कट करून घेते, तोपर्यंत इकडे एका बाजूला डाळ मी भिजत घातलेली आहे. आणि कसं होतं ना की एकामागे एक कामं केली ना आपण, जर स्मार्ट गृहिणी असाल ना तर हे नियम जर का तुम्ही फॉलो केले ना तर अगदी चुटकीसरशी तुमचे कामं होतील आणि तुम्हाला कामांचा कंटाळा येणार नाही आणि दुपारचा भरपूर वेळ असा आपल्याला मिळणार आहे. आणि त्या वेळात तुम्ही बघू शकताय मोबाईलला आपलं जे आपण एंटरटेन होत असतो मोबाईलमुळे, म्हणजे चॅनल्स कोणाचे तुम्हाला आवडत असतील किंवा मग शॉर्ट्स वगैरे किंवा इतर आपले एज्युकेशनल व्हिडिओ वगैरे आपल्याला जे आवडतं बघायला, आपण बराचसा वेळ मिळाला की आपण बघू शकतो. पण जर का तुम्ही सकाळीच सगळा स्वयंपाक आवरल्यानंतर किचन ओटा गॅस क्लीन करून घेते मी पण, आणि त्यानंतर मग किचनची सगळी कामं झाल्यानंतर एक्स्ट्रा जी कामं असतील क्लिनिंगची वगैरे काय ती पण मी सकाळीच आवरून घेते आणि त्यानंतर मग बेडरूमांकडे वळते आणि बेडरूम पण क्लीन झाल्यानंतर मग निवांत माझं एडिटिंग करत असते आणि भरपूरसा वेळ मिळतो. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय व्हिडिओ करायचा आहे किंवा दुपारनंतर अजून काय आपल्याला शूट करता येईल किंवा काय डी आय वाय तुम्हाला दाखवायचे असतील तर ते पण मला करायला भरपूर असा वेळ मिळतो. तुम्ही तसं करा, इतर कामांना वेळ मिळेल आणि खूप छान असा उन्हाळ्याचे हे दिवस छान जातील तुमचे, असे निराशाजनक आणि ते वाटणार नाही. कारण एकदा का हा मोबाईलचा डब्बा असा आहे ना की एकदा का हातात पडला की आपण तास, दोन तास, तीन तास कुठे निघून जातात हे आपल्यालाही कळत नाही. आणि आपण यूट्यूब बघतो, त्यानंतर इन्स्टा बघतो, इन्स्टानंतर फेसबुक बघतो. हे इतकं आता सवय झाली ना आपल्याला की असं वाटतं ना की हे आपलं नित्यनियम, आपलं रोजचं काम झालेलं आहे. आणि रोज हे न म्हणजे जर का आपण नाही बघितलं तर अगदीच काहीतरी होऊन जाणार आहे किंवा आपल्यालाच असं असतं की अरे हां हां अमुक अमुकने काय काय स्टोरी ठे ठेवली आपण बघूया जरा, आणि जरा बघायला जातो आणि त्यामध्ये अगदी एक दीड तास सहज आपला निघून जातो. त्यापेक्षा तुम्ही पुस्तकं वाचा किंवा न्यूजपेपर वाचा. म्हणजे न्यूजपेपर तर आपण दिवसभर तर काही वाचू शकत नाही, पण जर न्यूजपेपर तुम्ही हातात घ्या, खूपसा वेळ आपला जातो त्यामध्ये, अर्धा पाऊण तास एक तास सहज जातो आणि बरं आहे, आपल्याला खूप सारं नॉलेज पण येतं. कारण आत्ता असं झालं आहे ना की बऱ्याच वेळा आपण मोबाईलमधूनच आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कळतात आणि ते बघण्यामुळे ते आपल्याला व्यसनच लागतं आणि आपण कामाचं अगदी थोडंसं बघतो आणि बिन बिना कामाचं खूप जास्त बघितलं जातं, असंही होत असतं. म्हणजे माझ्या बाबतीत पण तसं व्हायचं, पण मी आता स्वतःला पण म्हणजे एक आपण म्हणतो ना की स्वतःला पण काहीतरी आपण नियम घालायला पाहिजे. जसं आपण मुलांना सांगत असतो की अरे किती मोबाईल बघताय किंवा काय, तर ह्या गोष्टी आपण ना स्वतःला आधी नियम घालायच्या, त्यानंतर आपण मुलांना बोलू शकतो. तर त्यामुळे अजून म्हणजे राजकडे तर काही मोबाईल नाही आहे, पण माझ्या दीदीकडे आहे. मग तिला आपल्याला सांगावं लागतं की बाई हे खूप जास्त बघणं चांगलं नाही आहे किंवा काय अभ्यासावर पण लक्ष द्या असं. पण ज्यावेळेस त्यांना कळतं ना की हो म्हणजे प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन्स असतात, हे एवढं सम म्हणजे कळायला त्यांना त्यांचं एज आहे, तर ज्याने ते समजून घेतलं तर त्यांची प्रगतीच आहे आणि नाही समजलं तर ते फार मग मोबाईलच्या आहारी जातं. तर चला, खूप साऱ्या गप्पा मारल्या गेल्या आता मोबाईलवर. आणि तुम्ही म्हणाल मग तुमची मम्मी व्हिडिओ कसे बघणार, तर ऑफकोर्स तुम्ही बघू शकता पण थोडा वेळ. आणि इकडे आता आपण फोडणी देणार आहे गिलक्याच्या भाजीला, तर माझ्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला. इकडे जिरे मोहरीची फोडणी दिली, तेल गरम झालं आहे छान आपलं, त्यामध्ये ना आता मी मिरची घातली आणि कांदा घातला आहे, कढीपत्ता घातला आहे आणि छानच आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट केली होती मी, तर ती पण घालायची आपल्याला एक दीड चमचा. त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे ब्राऊन कलर होईपर्यंत.
छान असं परतून झालं का त्यामध्ये इतर मसाले आपल्याला घालायचे. तर इकडे आता ना तुम्ही गिलक्याची भजी खाल्ली का एकदा नक्की ट्राय करा, मी दाखवेल तुम्हाला एखाद्या शॉर्ट्समध्ये. तर गिलक्याची भजी पण खूप छान लागते. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आई आमची म्हणजे गार्डनच होतं तिचं असं, म्हणजे त्याच्यामध्ये तिने वेल वगैरे लावलेले असायची गिलक्याची वगैरे, आणि त्याची ती भजी पण करायची. गिलक्याची बारीक स्लाईस क करून आपण ते तळून काढायचे असतात, म्हणजे डाळीच्या पिठाच्या घोळमध्ये हे करून, आणि खूप छान लागते गरमागरम गिलक्याची भजी तर खूप छान लागते. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर दाखवलं मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर इकडे आपण आता हळद घातली, त्यानंतर लाल तिखट पण घातलेलं आहे मी, आणि गिलके आपल्याला घालून द्यायचे. छान असं परतून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला डाळ घालायची त्यामध्ये. तर छान होते ही अशी सुकी गिलक्याची भाजी आणि टिफिनला पण आपल्याला छान म्हणजे देता येते. तर इकडे आता भाजी झालेली आपली, त्यामध्ये आता डाळ वगैरे घातली की तिला एक पाच सात मिनटं आपल्याला शिजवायची, डाळ शिजेपर्यंत, म्हणजे कारण गिलके तर लवकर शिजतात. त्यानंतर मग भाजी आपली रेडी होणार आहे. इकडे आता चवीनुसार मीठ घालणार आहेत आपण आणि झाकून ठेवायची तिला. पाणी वगैरे अजिबात घालायची गरज नाही, कारण गिलक्याला त्याचं पाणी सुटतं आणि त्यातच ती भाजी शिजून जाते. त्यानंतर संध्याकाळी थोडंसं बाहेर गेली होती आणि माझी कोथिंबीर संपली होती, तर म्हटलं चला कोथिंबीर वगैरे आणि एखाद दोन भाजी घेऊन येऊया. तर इकडे आता कोथिंबीर वगैरे काढून घेते आणि निवडून घेते तिला. तर खूप छान मिळाली मला, वीस रुपयाला खूप मोठी जुडी मिळाली, त्यामध्ये गवत वगैरे पण आहे, तर ती व्यवस्थित आता निवडून घेते. आणि मग तर इकडे ना मी आता फुलं पण घेऊन आलेली होती आणि लसूण पण माझा संपला होता, तर लसूण पण आणला. मग म्हटलं चला फ्रेश आता देवाला वगैरे फुलं पण आपल्याला वाहता येतील. आणि इकडे तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.